बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशन आयोजित पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महाउत्सवाच्या उद्घाटनाची. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि दिव्यांग भवन फाउंडेशन आयोजित पर्पल जल्लोष 2025 दिव्यांगांचा महाउत्सवाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे, विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे, आमदार उमा खापरे, पालिका आयुक्त शेखर सिंह, माजी नगरसेवक नाना काटे तसेच तारे जमीन पर चित्रपट फेम अभिनेता दर्शील सफारी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये भाषणादरम्यान उपमुख्यमंत्री यांनी ठराविक टक्के दिव्यांगांकरिता खर्च करण्याचे जाहीर केले आहे. पाहुयात.
हा उत्सव ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे विधिमंडळातील माझे सहकारी श्रीमती उमाताई खापरे, अमित गोरखे, अण्णा बनसोडे, सचिव भारत सरकारचे सामाजिक न्यायचे राजेश अग्रवाल, प्रवीण पुरी, योगेश मसे, राजेंद्र भोसले, युनिसेफचे संजय सिंग, दिव्यांग संघटनेचे प्रतिनिधी मानवजी कांबळे, तारे जमीन पर चित्रपटातील अभिनेता दर्शील सफारी, प्रदीप जांभळे पाटील, तसंच उपस्थित असणारे ओमप्रकाश देशमुख, परेश गांधी, योगेश बहल, नाना काटे, राजू मिसाळ, डब्बू असवाणी, प्रशांत शेतोळे, संतोष बारणे, आमचे शशांक परांजपे, ज्यांनी ह्याच्यामध्ये खूप मोठी जबाबदारी घेतलेली आहे. पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महोत्सव कार्यक्रमाचे प्रायोजक परांजपे स्कीमचे व्यवस्थापकीय संचालक शशांक परांजपे, सर्व प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं आज जो पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महोत्सव ह्या अनोख्या आणि प्रेरणादायी कार्यक्रमाला आपल्यासोबत उपस्थित राहून मला मनापासूनचं समाधान आहे. मध्ये मला आयुक्तांचा फोन आला होता शेखर सिंगचा की दादा, अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही घेतोय आणि 17 तारखेपासून शुभारंभ आहे आणि 19ला समारोप आहे, 19ला राज्यपाल महोदय येणार आहेत, तर तुम्ही उद्घाटनाला त्या ठिकाणी या. मी सुरुवातीलाच पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महोत्सव या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
आणि शेखर सिंग आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं, ज्या ज्या आमच्या वेगवेगळ्या विभागांनी, वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी त्याच्यामध्ये मनापासून साथ दिली, भाग घेतला, त्या सर्वांचे आभार देखील मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. या महोत्सवाच्या माध्यमातून ह्या सगळ्यांना आपले कलागुण दाखवणाऱ्या सर्व दिव्यांग बांधवांचे आणि त्यांच्या पालकांचे देखील मी मनापासून अभिनंदन करतो. कारण मी आतमध्ये ज्यावेळेस उद्घाटन केल्यानंतर फिरत होतो तिथं अनेक गोष्टी आहेत. माझी सगळ्यांना विनंती, फक्त दिव्यांग संघटनामध्ये काम करणाऱ्यांनीच ते पाहावं असं नाही, अनेक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते उद्याचे लोकप्रतिनिधी होण्याचा प्रयत्न करत असतात, नगरसेवक नगरसेविका होण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांनी हे जरूर पाहावं की ह्याच्यात कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या तुम्हालाही माहिती पाहिजे. कारण तुम्हाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु आज राज्यामध्ये जवळपास 5% एकंदरीत लोकसंख्येच्या दिव्यांगांची संख्या आहे, 5%. म्हणजे जर तुमच्या माझ्या राज्याची 13 कोटी जनता धरली तर 65 लाख एवढी संख्या ह्या आपल्या सहकाऱ्यांची आहे. आणि त्याच्यात काही जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हावाईज आढावा घ्यायला लागलेला आहे. आता पुणे जिल्ह्याचा पण आढावा आम्ही घेतोय आणि त्याच्यात एकंदरीत संख्या किती आहे हे देखील आम्ही त्याच्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याची माहिती असल्यानंतर काही निर्णय घ्यायला सोपं जातं. मगाशी बोलत असताना आमचे मानव कांबळे यांनी काही भूमिका मांडली. पिंपरी चिंचवडमध्ये ह्या दिव्यांगांच्या बाबतीमध्ये चांगलं काम चाललेलं आहे, त्यांना आत्मनिर्भर बनवण्यावर त्यांचा सगळ्यांचा भर आहे. दिव्यांग बांधवांच्यामध्ये तसं बघितलं तर अफाट आणि असामान्य अशा प्रकारची क्षमता असते आणि त्यांच्या मेहनतीला आणि त्यांच्या चिकाटीला जर योग्य प्रकारचा वाव आपण सगळेजण देऊ शकलो तर ते कर्तृत्वाचे शिखर गाठू शकतात. याबाबत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. तुम्ही आज काही वेगवेगळी पेंटिंग बघितली, वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी काम केलेलं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. दिव्यांग बांधवांचा आत्मविश्वास आणि स्वाभिमान जागवून त्यांच्यामध्ये प्रेरणा देण्याचं काम समाज म्हणून आपल्या सर्वांना करायचं आणि ते आपलं कर्तव्य आहे. आज मुख्यमंत्र्यांना पण ह्या कार्यक्रमाला यायला आवडलं असतं, परंतु त्याचा उल्लेख मागाशी करण्यात आला, त्यांचा संदेश वाचून दाखवण्यात आलेला आहे.
दावोसला मोठ्या प्रमाणावर तिथं जगातले उद्योगपती जमतात आणि मग जगातले लोक तिथं जातात आणि त्यांना रेड कार्पेट टाकून आपापल्या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत. काही लाख कोटींची गुंतवणूक तुमच्या माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आहे, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचा आहे. आणि त्याच्यावर कालच त्यांनी 5 वाजता कॅबिनेट घेतली, त्यांना तिकडं जायचं असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांनी ते येऊ शकले नाही. पण मी राज्याच्या वतीनं आलो आहे, आपण काळजी करू नका. मानव कांबळेंनी पण मगाशी बोलत असताना काही भूमिका मांडली. मी सहज विचार करत होतो, अनेक वर्ष तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ह्या राज्याचं अर्थ आणि नियोजन खात्याची जबाबदारी मिळालेली आहे. आत्ता देखील महायुतीमध्ये ती मिळालेली आहे. मी मार्चमध्ये अर्थसंकल्प आपला सादर करणार आहे. 3 मार्चला अधिवेशन सुरू होणार आहे आणि DPC जिल्हा वार्षिक योजना ह्याच्यामध्ये आम्ही दिलेला निधी हा महिला व बालविकास योजनेकरता किती खर्च करायचा, शालेय शिक्षण आणि क्रीडा योजनेकरता किती खर्च करायचा, गृह विभागाच्या करता, महसूल विभागाच्या करता, पर्यटन विभाग गड किल्ले संवर्धनाच्या करता, रस्ते सुरक्षितता करता, नाविन्यपूर्ण योजनेकरता, पण ह्याच्यामध्ये आमच्या आजपर्यंत दिव्यांगांच्या करता किती निधी खर्च करायचा ते नव्हतं. मी आज पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महोत्सवाच्या निमित्तानं 36च्या 36 जिल्ह्यामध्ये मी आता अर्थसंकल्प सादर करीन. त्यावेळेस दिलेला निधी हा ठराविक टक्के माझ्या दिव्यांगांच्या करता खर्च केलाच पाहिजे अशा प्रकारचा आदेश त्या ठिकाणी काढतो. आणि ह्या घटकाला देखील बाकीच्या बाबतीमध्ये बजेटमध्ये वगैरे करतो तरतूद तर केलीच जाईल, परंतु इथून पण काही मदत, कारण आम्ही सगळेजण तिथं प्रतिनिधी म्हणून काम करत असतो, त्याच्यावर तोही एक महत्त्वाचा निर्णय आजच्या ह्या महोत्सवाच्या निमित्तानं मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांना सक्षम बनवणं आणि केवळ त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढं करणं हे आपलं काम नाही, तर त्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्यासाठी त्यांना योग्य सुविधा, योग्य प्रशिक्षण आणि संधी उपलब्ध करून देणं हीच गोष्ट सर्वार्थाने महत्त्वाची आहे. दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर करण्यासाठी महायुतीच्या सरकारने अनेक महत्त्वाची पावलं उचललेली आहेत, विविध योजना तयार केलेल्या आहेत. या योजनांची आणि उपक्रमांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येते. महायुती सरकारचा एक घटक म्हणून याचा मला आनंद आहे. पण मगाशी आमच्या मानव कांबळे तुम्ही जे सांगितलं, मी आत्ता मुंबईला गेल्यानंतर विभाग जाहीर केलाय परंतु त्याला स्टाफ नाही, त्याच्यात पण लक्ष घालतो. त्याच्यामध्ये तो स्टाफ देण्याकरता किती तरतूद त्यांना लागेल त्याबद्दल अर्थ विभागाला पण ती सगळी तरतूद करायला भाग पाडतो. आणि त्याच्यातून आत्ता पण बोलत असताना पिंपरी चिंचवडमध्ये YCMला तुम्हाला जर सर्टिफिकेट पाहिजे असेल तर ते सर्टिफिकेट इथं मिळतं, परंतु मला आत्ता सांगण्यात आलं ससूनलाच मिळत नाही. आणि उपजिल्हा रुग्णालय आपल्या राज्यात किंवा जिल्ह्यात त्याला मिळत नाही. मी त्याच्याबद्दलचा निर्णय मुंबईमध्ये गेल्यानंतर ससूनला तर मिळालंच पाहिजे. ससून हे फार आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं हॉस्पिटल आहे, तिथं तर देण्याच्या सूचना मी देईलच, परंतु उपजिल्हा रुग्णालयामध्ये देखील काही जण म्हणत होते दादा 2 दिवसाचा कॅम्प लावा. कॅम्पला काही अर्थ नसतो. ज्यावेळेस माझ्या दिव्यांगांच्या किंवा त्यांच्या पालकांच्या मनामध्ये येईल त्यावेळेस ते दवाखान्यात गेल्यानंतर त्या दवाखान्यातनं त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, अशा प्रकारची पण गोष्ट आम्ही करू. चोबे, या गोष्टी चोबे मी सांगतोय ते टिपण करा. मी मुंबईत गेल्यानंतर मंत्रालयात बसल्यावर मला आठवण करा, मी ते सगळे अधिकारी बोलू, नुसतं मी जाहीर करून चालणार नाही, तिथं कृती झाली पाहिजे. आणि एकंदरीतच आम्ही ह्या दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर बनवण्याच्यासाठी सरकारच्या मदतीनं आपण सर्वांनी दिव्यांग व्यक्तींच्यासाठी विशेष प्रशिक्षण केंद्र स्थापन करणं, रोजगारासाठी कौशल्य विकास कार्यक्रम, आरोग्य सेवा पुनर्वसन शिक्षण क्षेत्रात विशेष योजना तयार करणं आणि सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांसाठी सुलभता वाढवण्याच्यासाठी उपाययोजना करणं या महत्त्वाच्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. त्या पूर्ण करण्यासाठी आपलं समाज म्हणून सरकार आणि प्रशासन मदत केली पाहिजे. समाजातल्या प्रत्येक घटकांना समान संधी उपलब्ध करून देणं ही आमच्या महायुतीच्या सरकारची जबाबदारी आहे. सरकारची जशी जबाबदारी आहे तशी आपल्या सगळ्यांची सामूहिक देखील ही जबाबदारी आहे. याला दिव्यांग बांधवसुद्धा अपवाद नाही आहेत. मात्र हे करत असताना माझ्या दिव्यांग बांधवांना केवळ सुविधा पुरवणे नाही तर त्या सुविधेचा लाभ देऊन माझ्या दिव्यांग बांधवांना पंखांना बळ देण्याची गरज, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या भारत सरकारचे सचिव सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाचे राजेश अगरवाल हे पण आलेले आहेत.
राजेशजी यांनी आमच्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही जरी आत्ता दिल्लीत गेलेला असला तरी ज्या काही देशाला योजना तुम्ही देता त्यामध्ये थोडंसं महाराष्ट्राला झुकतं माप देण्याचा प्रयत्न राजेश अगरवालांनी करावा, तशा प्रकारचे प्रस्ताव आमच्याकडनं पाठवण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करूच, तिथं कुठं अडचण काही येणार नाही. मी तशा प्रकारच्या सूचना देखील अनिल डिग्गीकर आणि संबंधितांना निश्चितपणे देईन. त्याचबरोबर एकंदरीत किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु भारत देशातला माझी जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये पहिला जर दिव्यांग अंध म्हणून जो CA झाला तो आपल्या पिंपरी चिंचवडचा भूषण तोष्णीवाल झालेला आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलेलं आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये अनेक महत्त्वाचे गोष्टी होतात, काही कर्तबगार लोक आहेत, आपल्या चळवळीतून चांगलं काम करणारे मानव कांबळे हे पण आहेत. अशी अनेकांची नावं घेता येतील, मी ठराविक जणांचीच नावं घेऊन तुमचा वेळ घेत नाही, परंतु असे अनेक माझे बांधव त्या ठिकाणी आहेत. आता स्वतः तुम्ही शेखर सिंग सांगितलं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करू. दिव्यांग बांधव हा तुमच्या माझ्या भारताचा, महाराष्ट्राचा, ह्या समाजाचा एक अविभाज्य घटक आहे. त्यांच्या कल्याणाच्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्यासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी उपयुक्त असणाऱ्या योजनांना, उपक्रमांना निधीची कमतरता भासू नये, हा भासू देणार नाही, हा शब्द देखील या निमित्तानं राज्याचा अर्थमंत्री म्हणून मी आपल्याला सर्वांना देतो. एकंदरीतच मोठा शहाणा आहे बाबा. मला आमच्या पुणे महानगरपालिकेचे राजेंद्र भोसले आयुक्त इथं आहेत, त्यांनी पण मला सांगितलं की दादा आम्ही पुणे महानगरपालिकेअंतर्गत देखील दिव्यांगांना केलेल्या कल्याणकारी योजना आहेत त्यासाठी केलेली भरीव तरतूद ही बरेच वर्ष वाढ केलेली नव्हती, परंतु आता त्यांच्याच हातात सगळी महानगरपालिका असल्यामुळं त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. मग अंध अपंग कृत्रिम अवयव घेणे त्याकरता 20,000 रुपये होते, ते आता दर 3 वर्षांनी 30,000 रुपये त्यात वाढ केली. अशा अनेक अंध अपंग स्वयंरोजगार कर्ज सहाय्य ते 15,000 होतं, ते आता 20,000 रुपये केलेलं आहे. पुढेही टप्प्याटप्प्यामध्ये वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अशा अनेक गोष्टीमध्ये PMPMLमध्ये त्यांना मोफत पास मिळावा म्हणून देखील 10 कोटी रुपयाची वार्षिक तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. दिव्यांग कल्याणकारी प्रशिक्षण त्याच्याकरता 10,000 रुपये, त्याच्यामध्ये मोफत बस पास ह्याच्याकरता 10 कोटी रुपये, विवाह कार्यस्थ कलापथक पासचं असेल तर एका वेळेस त्यांना 50,000 रुपये. मला दुसरं एक शेखर सिंग आणि आमच्या राजेंद्र भोसले तुम्हाला सांगायचं, इवन योगेश म्हसे तुम्हाला सांगायचं, हे फेरीवाले जे असतात कधी कधी फेरीवाल्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही अतिक्रमणाची कारवाई करता. फेरीवाल्यांच्यामध्ये तिथल्या जागा देत असताना एक नवीन पण एक गोष्ट डोळ्यासमोर आलेली आहे. जसं आम्ही माजी सैनिकांना करामध्ये जशी सवलत दिलेली आहे, तसं आमच्या दिव्यांगांचा मिळकत कर जो आहे त्याच्यामध्ये देखील 50% सवलत दिली गेली पाहिजे. तो प्रस्ताव तुमच्या हातात नाही, पण तुम्ही मुंबईला पाठवा. नगरविकास खात्याचे मंत्री आमचे एकनाथराव शिंदे, आणि वेळ पडली तर त्याला कॅबिनेटची मान्यता घ्यावी लागेल, परंतु आम्ही जरूर ती घेऊ, कारण ह्या घटकाला देखील ती मदत मिळाली पाहिजे. आणि अतिक्रमणाची कारवाई करत असताना फेरीवाल्यांच्या बद्दल कठोर निर्णय घेत असताना तिथं मात्र दिव्यांग असल्यानंतर त्याला एक विशेष बाब म्हणून त्याचं उपजीविकेचं साधन हे आपल्याला काढण्याचा कुठला अधिकार नाही. जो धडधाकट आहे तो दुसरीकडे जाईल, कुठंतरी काहीतरी तो उभं राहण्याचा प्रयत्न करील, परंतु आपल्या एवढ्या मोठ्या महानगरपालिकेत ओपन स्पेस असते, आणखीन काही वेगवेगळ्या गोष्टी असतात. राजेंद्रजी, तुमच्या पण पुणे मनपामध्ये आणि माझ्या पिंपरी चिंचवड मनपामध्ये ह्या गोष्टीला मात्र आपण थोडंसं एक चांगल्या प्रकारचं एक माणुसकीच्या नात्याने त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तिथं कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देऊ नका, अशा प्रकारची माझी त्यांना सूचना आहे. मी असं सांगतो म्हणून दिव्यांगांनी पण कुठंही स्टॉल बिल टाकू नका, म्हणजे आपण मिळून एकमेकाला सहकार्य करू. आपल्या शहराचा बकालपणा पण होता कामा नये, विद्रूप पण शहर दिसता कामा नये, पण तुमचाही धंदा झाला पाहिजे, तुमचाही व्यवसाय झाला पाहिजे. अशा पद्धतीनं दोन्ही कॉर्पोरेशनमध्ये आणि योगेश म्हसे तुमच्या PMRDAच्या एरियामध्ये देखील आपण त्याबद्दलचं निर्णय घेतले पाहिजेत आणि ते लवकर घेऊन मला सांगा की ते त्या दिवशी तुम्ही जाहीर केलेलं होतं त्याची अंमलबजावणी आता आम्ही केलेली आहे, अशा प्रकारची स्पष्ट सूचना मी त्यांना करू इच्छितो. अधिक न बोलता मी पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसंच हा सगळा कार्यक्रम पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातनं आमचे श्रीयुत शशांक परांजपे असतील, बाकीचे आमचे सगळे सहकारी असतील, आमचं फाउंडेशन असेल, ह्या सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. दिव्यांग भवन फाउंडेशन यांनी सगळ्यांनीच पुढाकार घेतला आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपण मधून अधून घेत राहू, जेणेकरून ह्याच्यातनं बरंच काही शिकता येतं. आता काही जण अहमदाबादहून आली, त्यांनी तिथं काय संशोधन केलं, तर काही जण बेंगलोरवरून आली, काही त्यांनी सायकल दाखवली, ती सायकल कशी, आत्ता तिथं एक मोटार हुंदायची आहे, त्या मोटारीमध्ये देखील सीट कसं वळतं, कसं बसता येईल, कसं ते पुन्हा जागेवर येईल, अशा खूप काही गोष्टी, किंवा ज्यांना अजिबातच काही चमचा हातात घेता येत नाही त्यांच्याकरता पण एक किट मला वाटतं 9,000चं, शेखर सिंग मला म्हणाले की दादा तशा प्रकारचं किट आपण कॉर्पोरेशनच्या वतीनं पण आपल्या महानगरपालिकेच्या मध्ये या तशा प्रकारचं ज्याला दिव्यांगपण असेल त्याला देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि या निमित्तानं नवीन नवीन गोष्टी आपल्याला कळत असतात आणि त्या चांगल्या प्रकारे राबवण्याचा आपला सगळ्यांचा मानस असतो. मला आतमध्ये फिरत असताना शशांक परांजपेंनी सांगितलं, भुगावला ते एक मोठा प्रोजेक्ट करतायत आणि तो खास ह्या लोकांच्या करता, काही फॅमिलीज करता ते त्या ठिकाणी करतायत. तो जर झाला तर भारतातला पहिला प्रोजेक्ट माझ्या महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये भुगावला होणार आहे. आणि मला परांजपेंनी सांगितलं, दादा काही झालं तर मी हे करण्याच्या करता माझं सर्वस्व पणाला लावणार आहे. मला विश्वास आहे मागं ज्येष्ठ नागरिकांच्या करता देखील अशाच प्रकारचा चांगला निर्णय आमच्या परांजपेंनी घेतलेला होता. हाही महत्त्वाचा प्रकल्प ते निश्चित तडीस नेतील आणि त्याकरता माझं PMRDA असेल, माझी पुणे महानगरपालिका असेल किंवा कुठलंही संबंधित आमच्या राज्य सरकारशी आमचे अधिकारी असतील, तिथं कुठं त्यांना त्याच्या बाबतीतली मदत लागली तर परांजपेजी माझ्याकडनं पूर्णपणे तुम्हाला ते सहकार्य मिळेल. माझे अधिकारी त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही याबद्दलची पण खात्री मी या निमित्तानं देतो. त्याच्यामध्ये त्यांनी हे तुम्ही जर बघितलं तर ही अशा प्रकारची त्यांची नवीन सिटी निर्माण करण्याचा तिथं त्यांचा प्रयत्न आहे. असं आता समाजातला पण वेगवेगळा घटक ह्यामध्ये खूप गांभीर्याने लक्ष द्यायला लागलेला आहे. अशा पद्धतीने सगळेजण मिळून आपण हे सगळं काम करूया. पर्पल जल्लोष दिव्यांगांचा महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. राहिलेल्या 2 दिवसामध्ये देखील आपण ह्या सगळ्या आपल्या महाउत्सवाचा आनंद घ्यावा अशा प्रकारची विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं शेखर सिंग आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.